गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट, कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये नागरिक मंचाच्या वतीने मतदान जनजागृती रॅली आज प्रत्येक चौका चौकामध्ये काढण्यात आली. यावेळी नागरिकांनी मतदान करावे, लोकशाहीचा हक्क बजावावा, देश के विकास में दो अपना योगदान, हर हाल में करना मतदान, उद्या सुट्टी नाही तर मतदान करण्याचा दिवस आहे, अशा वेगवेगळ्या सूचना हातात फलक घेऊन नागरिक मंचाच्या वतीने जनजागृती करण्यात आली. इचलकरंजी शहरासह राज्यामध्ये, देशामध्ये लोकशाहीच्या उत्सवाला सुरुवात झाली आहे. उद्या तिसऱ्या टप्प्याचे मतदान पार पडणार आहे. याच अनुषंगाने वेगवेगळ्या संघटना शासन मतदान जनजागृती रॅली करत आहेत. इचलकरंजी शहरातील नागरिक मंचच्या वतीने आज प्रत्येक चौकामध्ये जनजागृती करण्यात आली. यावेळी हातामध्ये फलक घेऊन मतदान करा, मतदानाचा हक्क बजावा, देशाच्या प्रगतीमध्ये मोलाचे योगदान करा असे संदेश देण्यात आले. शहरातील छत्रपती शाहू महाराज यांच्या पुतळ्याला अभिवादन करून या मतदान जनजागृती रॅलीला सुरुवात करण्यात आली. शाहू महाराज चौक, शिवतीर्थ चौक, गांधी पुतळा चौक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, राजवाडा चौक, नाट्यगृह चौक या आदी चौकामध्ये इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने हातामध्ये फलक घेऊन नागरिकांना उद्या मतदान करा असे आवाहन करण्यात आलं. यावेळी नागरिकांनी व मतदान राजांनी सुद्धा मोठा प्रतिसाद दिला. इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीने असे वेगवेगळे समाजोपयोगी कार्यक्रम हाती घेतले जातात. आज मतदान जनजागृती रॅली करून त्यांनी समाजापुढे एक नवा उपक्रम ठेवलाय. यावेळी नागरिक मंचचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.